Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भाऊ, एक मीडियाचा अहवाल आला या योजनेसंदर्भात की महायुतीला मोठ्या प्रमाणात या योजनेचा फायदा होताना दिसतोय आणि मोठ्या प्रमाणात महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये याचा लाभ होईल, या उद्देशाने ही योजना आणण्यात आली आहे.
हे बघा, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांचं सरकार आल्यापासून ही योजना फक्त आपण आम्ही सांगत नाही, आपण सगळ्या योजनेवर जर नजर मारले आणि जी आर जर पाहिले तर सगळ्यात जास्त काम करणारं हे सरकार आहे. या सरकारने याच्या पूर्वीच्या ज्या योजना आणल्या, मग शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विमा असेल, माझ्या बहिणींना अर्ध्या तिकिटामध्ये जाणं असेल, एक हजार रुपयाचा संजय निराधारचा पगार पंधराशे रुपये केला असेल, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या माध्यमातून जे मागच्या काळामध्ये पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांचं प्रोत्साहित अनुदान देण्याचा विषय राहिला होता, ते प्रोत्साहित अनुदान देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर जे राहिलेले रखडलेले जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना सुप्रमा देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर रस्त्यांच्या बाबतीमध्ये तीस चोपन्न पन्नास चोपन्न किंवा इतर जी कामं आहेत त्यांचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी पाहिल्या किंवा आरोग्य खात्याचा विषय असेल, अडीच वर्षामध्ये मागच्या काळामध्ये फक्त अडीच कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले गेले, पण या अडीच वर्षामध्ये पावणे तीनशे करोड रुपये एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून रुग्णांना दिले गेले. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर हे पळणारं सरकार आहे, धावणारं सरकार आहे. साधं उदाहरण, ह्या जिल्ह्यामध्ये अडीच वर्षामध्ये अकरा वेळेस मुख्यमंत्री येण्याचा रेकॉर्ड फक्त एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. म्हणजे एका जिल्ह्यामध्ये एक मुख्यमंत्री अडीच वर्षामध्ये अकरा वेळेस येतो, हे स्वातंत्र्यानंतर पहिल्या वेळेस झालं असेल. म्हणजे ही योजना आणली म्हणून आम्हाला मतं मिळणार आहे असं नाहीये, तर आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्री हे लोकांपर्यंत पोहोचतायत, आमच्या योजना लोकांपर्यंत पोहोचतायत, त्याच्यामुळे आम्हाला या योजनेचा निश्चितपणाने आमच्या बहिणींपासून फायदा होणारच आहे, पण लोकांपासून सुद्धा आम्हाला याचा फायदा होणार आहे.